अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की बघा, आता उद्या आहे गुरुवार आणि उद्याच आपल्याला आलेली आहे चतुर्थी. तर मागच्या गुरुवारी सुद्धा असं झालेलं, आषाढी एकादशी आल्यामुळे आपण जे स्वामींचे नऊ किंवा अकरा गुरुवार करत होतो तर ते व्रत आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी धरता नाही आला, कारण त्या दिवशी विष्णू भगवानांची पूजा आपल्याला करायची होती. आणि त्याचबरोबर मोठा सण, जसं मी तुम्हाला मागेही सांगितलं होतं, ज्यावेळेस आषाढी ज्यावेळेस आषाढी नाही ज्यावेळेस एकादशी, पौर्णिमा, अमावस्या किंवा अशा गोष्टी येतात तेव्हा जर का ते गुरुवारी आलं तर तुम्हाला तो उपवास धरायचा, म्हणजे तो उपवास धरायचा असतो पण तो तुम्हाला त्या गणनेमध्ये धरायचा नसतो, म्हणजे तुम्हाला त्या गणतीत धरायचा नसतो, नऊ किंवा अकरा गुरुवारच्या गणतीत तुम्हाला धरायचा नसतो. तर प्रश्न आता असा आहे की उद्या आहे चतुर्थी, तर चतुर्थीचा सुद्धा जो उपवास आहे तो मग गुरुवारी आलेला आहे, तर मग तो नऊ गुरुवारमध्ये किंवा अकरा गुरुवारमध्ये धरायचा का, किंवा तुमचं जर का उद्यापन असेल नऊ गुरुवारचं किंवा अकरा गुरुवारचं उद्यापन असेल तर ते करायचं का? तर बघा, त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर येत्या पुढच्या कधीही म्हणजे तुम्हाला कधी कधी कोणत्या कोणत्या वेळेस हे नऊ गुरुवार किंवा अकरा गुरुवार धरायचे नसतात हे पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आता उद्या आहे गुरुवार आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं बघा, सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर तुम्हाला बघा उद्या गुरुवार आहे पण त्याचबरोबर गण गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा ह्यावेळेस करायची आहे. या दिवशी आपल्याला गणेशाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वामींची पूजा सुद्धा करायची आहे. गुरुवार आहे तर विष्णू भगवानांची सुद्धा सेवा करायची आहे. त्या सेवा बाबत काहीही नाही, सेवा इथे तुम्ही विष्णू भगवानांची करू शकता, स्वामींची सारामृत वाचू शकता, तुम्ही कोणत्याही सेवा करू शकता. पण हा जो उपवास आहे नऊ मधला किंवा अकरा मधला तो हा धरला जाणार नाही. तर तुम्हाला पुढच्या गुरुवारी बघा, पुढचा गुरुवार जो काही येईल, जर का त्यावेळेस एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थी अशा गोष्टी जर का आल्या नाही तर तो उपवास धरण्या धरण्यात येईल, म्हणजे तो उपवास तुम्ही तो धरू शकता. पण आता बघा, ज्या भगिनी किंवा ज्या माझ्या ताई दादा लोक जे आहेत जे चतुर्थीचा उपवास करत नाही आणि जे नऊ किंवा अकरा उपवास करतात, अकरा गुरुवार करतात, त्यांनी हा उपवास धरून तो त्या गणतेमध्ये घेतला तर चालेल. शक्यतो तो सुद्धा धरत नाही. पण जर का तुम्ही चतुर्थीचा उपवास करत नाहीये आणि तुम्ही गणपती बाप्पांची सेवा केली, सगळ्या गोष्टी केल्या, पण तुम्हाला उपवास चतुर्थीचा नाहीये आणि त्याचबरोबर तुम्ही जर का नऊ किंवा अकरा गुरुवारसाठी गुरुवार धरला आहे आणि ते जर का तुम्ही करणार आहात तर एकंदरीत तुमचा चतुर्थीचाही उपवास घडतोय आणि गुरुवारही घडतोय. त्याच पद्धतीने मला असं म्हणायला लागेल, म्हणजे मला असं वाटतं की आजचा हा जो गुरुवार आहे, जो चतुर्थीला आलेला आहे, जो एकादशीला आलेला आहे, जो पौर्णिमेला किंवा अमावस्येला किंवा कोणत्याही सणाला आलेला आहे, तो उपवास तो गुरुवार न धरता पुढच्या गुरुवारी तुम्ही तो उपवास करावा आणि तो त्यामध्ये धरावा. त्याचबरोबर बघा, असं तुमचं असेल की तुमचं तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर ज्या काही बघा आता ह्या सगळ्या गोष्टी करायचं की नाही करायचं हे तर मी तुम्हाला सांगते, कारण कसं असतं ना, एका दिवशी आपण एकाच देवाची मनोभावे उपासना केल्यास त्याचे इच्छित फल आपल्याला प्राप्त होतात. आपण एका वेळेस भरपूर देवांची सेवा करू शकतो, पण का आपल्यासाठी वेगळे वेगळे सण नेमवलेले आहेत, का आपल्याला वेगळे वेगळे दिवस नेमवलेले आहेत, तर ह्यासाठी. तर त्या दिवशी पूर्णपणे गणपती बाप्पांची भक्ती करणे, ह्या दिवशी पूर्णपणे गणेशाची उपासना करणे, अशा पद्धतीने हा दिवस आपल्याला समर्पित करायचा असतो. त्यामुळे तुम्ही करू शकता. पण जर का तुमच्या मनाला वाटत असेल की नाही मला हा सुद्धा करायचा आहे, हा सुद्धा मोजायचा आहे, तर बघा ज्याच्या मनात ज्या गोष्टी असतील त्याप्रमाणे तो करू शकतात, असं काही नाहीये. पण शक्यतो मोठे म्हणजे जे सणासारखे दिवस असतात, जसं चतुर्थी, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, आता समजा पुढच्या वेळेस बघा येते गोकुळ अष्टमी, अशा कधीही वेळेस ज्या वेळेस तुमचा जो एखादा सण आहे किंवा एखादी एखादा विशेष दिवस आहे त्या दिवशीचा सोडून तुम्हाला पुढच्या गुरुवारी ती उपासना करायची असते. अशा पद्धतीने उद्या बघा, आता माझा सुद्धा गुरुवार आहे. मागच्या गुरुवारी आषाढी एकादशीचा मला तोही गुरुवार माझा गेला. उद्याचा सुद्धा गुरुवार मी मोजणार नाही, पुढच्या गुरुवारी मी तो मोजणार जो मी माझा गुरुवार करत आहे. अशा पद्धतीने मला माझे गुरुवार कंटिन्यू करायचे आहे. आता उद्यापन पण तुम्ही जर का करणार असाल तर उद्या न करता पुढच्या गुरुवारी केलं तर अतिउत्तम. तर मग तुम्हाला तो दिवस पूर्णपणे उद्यापनासाठी देता येईल बघा. त्यासाठी माझा मागचा म्हणण्याचा हा हेतू आहे की जो गुरुवार आहे तर तो पूर्णपणे तुम्हाला त्याचसाठी देता येईल, त्याच गोष्टी करायला. आता तुम्ही गणपतीची पण उपासना करणार, आता गणपतीची उपासना म्हणल्यावर तुम्हाला गणपतीचे मंत्र, अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र ह्या सगळ्या गोष्टी म्हणाव्या लागतात, म्हणजे करायच्याच असतात आणि कराव्याच आपण कराव्याच, कारण हे आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी चांगलं आहे. त्यामुळे एका दिवशी एका देवाला पूर्णपणे समर्पित होऊन त्यांची उपासना करावी आणि मनोवांछित फल प्राप्त करावे असं मला वाटतं. तर कुठल्याही प्रकारे माझं काहीतरी चुकलं असेल तर नक्कीच माफ करा, पण तुम्हाला जर का पटलं असेल तर त्यातनं चांगलं घ्या, जे पटलं नसेल ते सोडून द्या. तर चला भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.